नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इयत्ता चौथीमध्ये शिकत आहात तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी. ही आनंदाची बातमी म्हणजे डबल ओ अकॅडमी आता इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पाच लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप परीक्षा घेऊन येत आहे. काय आहे ही परीक्षा आणि कोणते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मित्रांनो, महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा म्हणजेच M S T E दोन हजार चोवीस ही परीक्षा डबल ओ अकॅडमी महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहे. ही स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता चौथी ते इयत्ता दहावी पर्यंतचे विद्यार्थी देऊ शकतात. मग तुम्ही इयत्ता चौथीमध्ये शिकत असाल तर तुम्ही या पाच लाख रुपयांची स्कॉलरशिप परीक्षा देऊ शकता. ही स्कॉलरशिप परीक्षा देण्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या परीक्षेचा राऊंड वन होणार आहे. हा राऊंड ऑनलाईन पद्धतीने होणार असल्यामुळे तुम्ही ही परीक्षा घर बसल्या देखील देऊ शकता. पण मित्रांनो, ही परीक्षा दोन राऊंडमध्ये घेतली जाईल. दोन राऊंड म्हणजे टप्पा एक हा ऑनलाईन स्वरूपात असेल तर टप्पा दोन हा ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात असेल. म्हणजे सात जानेवारी आणि अठ्ठावीस जानेवारी अशा दोन दिवशी तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. आता यासाठी परीक्षा फी काय आहे तर मित्रांनो, अजून एक आनंदाची बातमी म्हणजे तुम्ही ही परीक्षा एकदम मोफत देऊ शकता. यासाठी तुम्हाला कोणतीही फी भरायची नाही. मग यासाठी वयोमर्यादा काय असेल तर नऊ ते अठरा वर्षाच्या आतील वय मोजणे एक जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेस ही झाली वयोमर्यादा. पण त्याच सोबत निवड पद्धत काय आहे किंवा ही स्कॉलरशिप वाटप कशा प्रकारे केली जाईल आणि यासाठीच्या काही सूचना असतील किंवा यासाठीचा अभ्यासक्रम असेल, या सगळ्या माहितीचे व्हिडिओ तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मिळून जातील. मग मित्रांनो, या परीक्षेबाबत तुम्हाला सविस्तर माहिती हवी असल्यास तुम्ही डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती ही माहिती पाहू शकता. मग यासाठीचा सिलेबस काय असेल, या सिलेबसमध्ये तुम्हाला नेमके किती प्रश्न सोडवायचेत आणि कोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जातील, त्याच सोबत याचा अभ्यासक्रम देखील तुम्ही डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता.
मग मित्रांनो, ही परीक्षा देत असताना तुम्हाला एकूण चार विषयांवरती प्रश्न विचारले जातील. एक म्हणजे सामान्य ज्ञान, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण आणि बुद्धिमापन चाचणी असे एकूण शंभर प्रश्न तुम्हाला विचारले जातील. ही सोपी परीक्षा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा देऊ शकता आणि अठ्ठावीस जानेवारीची दुसरा राऊंड तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा देऊ शकता. मग मित्रांनो, पाच लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप परीक्षा ही संधी नक्कीच गमावू नका. आणि या परीक्षेबाबत तुम्हाला काही अधिकची माहिती हवी असल्यास किंवा याबाबत तुम्हाला काही प्रश्न असल्यास ते देखील तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती कळवू शकता. मित्रांनो, ही ऑनलाईन टेस्ट कशी सोडवावी यासाठी तुम्हाला फक्त काय करायचे तर दिलेल्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म येईल. तो रजिस्ट्रेशन फॉर्म भरून तुम्हाला तुमची टेस्ट सोडवता येईल. मग तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याबाबतच्या माहितीचे व्हिडिओ देखील तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मिळून जातील. मित्रांनो, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, त्यामुळे तुम्ही डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती ही सगळी माहिती पाहू शकता. Thank you.